श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 एप्रिल, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत चैत्र पौर्णिमा. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र ही साजरी करत असतो आणि या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती येते. यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी, भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू यांची पूजा करत असतो, परंतु या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान हनुमानांची सुद्धा पूजा करायची आहे आणि काही उपाय देखील करायचे आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकतात. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने मनातील कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासातच पूर्ण होईल. आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, जीवनातील वाईट भोग, वाईट कर्म, पाप, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात चैत्र पौर्णिमा ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ दिल्याने शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर स्नान करून दान देखील केलं जातं. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी आपण दान केलं तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्याला आपले पितृ हे सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहे तर ते देत असतात. म्हणून प्रत्येकाने अगदी थोडंफार का होईना दान हे आवर्जून करावं. हे दान तुम्ही धान्य दान करू शकतात, वस्त्रदान करू शकतात, पाणी दान करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला थोडंफार दान या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचं आहे.
त्याचबरोबर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अनेक लाखो लोक जे असतात ना ते पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी पोचतात, पवित्र नद्यांमध्ये अंघोळ करण्यासाठी जात असतात. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी पवित्र गंगेवर स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. परंतु आता आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य आहे का? ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून गंगेवरती जाऊन स्नान करा, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, त्या वस्तू टाकून तुम्ही हे स्नान केलं तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य मिळेल आणि तुमच्यासुद्धा सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही ही इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठीच आपण प्रयत्न करत असतो. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते या तिथीवरती आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळते, देवाची साथ मिळते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर हे स्नान केल्याने आपल्यामध्ये असणारे काही दोष, कुणी आपल्याला नजरदोष लावलेला असेल, बऱ्याच वेळा आपण अशा ठिकाणी जातो की तिथली जागा चांगली नसते आणि तिथे गेल्यानंतर ना तिथले दोष जे असतात, तिथली जी शक्ती असते, वाईट शक्ती, ती आपल्यासोबत प्रवेश करत असते, आपल्या घरात प्रवेश करत असते, आपल्या आयुष्यात प्रवेश करत असते आणि यामुळे जीवनात अनेक अडचणी या येत असतात. म्हणून या दिवशी स्नान केलं तर जीवनातील सगळ्या वाईट भोग अडचणी या निघून जातात आणि सोबतच गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून या दिवशी स्नानाला खूप महत्त्व हे दिलं जातं. सर्वप्रथम बघा, आपण हनुमान जयंती ही सूर्योदयाच्या अगोदर साजरी करत असतो, म्हणून या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर ना आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. तर आपल्याला थोडंसं चमचाभर गंगाजल किंवा थोडंसं गोमूत्र या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आणि यानंतर लाल चंदन जे असतं तर ते लाल चंदन हे भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि यामुळे थोडंसं लाल चंदन हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे दही किंवा दूध असेल तर त्यापैकी एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे. कच्चं दूध असेल तर आवर्जून एक चमचाभर कच्चं दूध टाका, नसेल तर थोडंसं दही टाकलं तरीसुद्धा चालेल. तसेच चैत्र पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा स्नानासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान देखील टाकायचं आहे, कारण पिंपळाचं पान टाकल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होत असते आणि म्हणून एक पिंपळाचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तसेच जर आपल्याला कुणाची नजर लागलेली असेल, कुणी आपल्यावरती करणी बाधा केलेली असेल किंवा कुठले तरी दोष आपल्या मागे लागलेले असेल तर हे दूर करण्यासाठी या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडेमीठ टाकायचं आहे. खडेमीठ टाकल्याने कितीही मोठी नकारात्मकता आपल्यामध्ये असेल तर ती निघून जाते.
तसेच तुमच्याकडे काळे तीळ असेल तर काळे तीळ देखील तुम्ही या पाण्यात टाकून स्नान करू शकता. काळे तीळ हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने पितृ प्रसन्न होतात, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर या तुम्हाला वस्तू सांगितल्या, यापैकी तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असेल तेवढ्या वस्तू तुम्हाला या पाण्यात टाकायच्या आहे आणि यानंतर या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला मनोमन जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्रात तुम्हाला जप करत हे स्नान करायचं आहे. हा मंत्र जो आहे ना तो संकट त्याचबरोबर दोष दूर करण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि म्हणून या मंत्राचा आपल्याला जप करत हे स्नान करायचं आहे. आता स्नान करताना सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं, डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आणि यानंतर डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. तुमचं हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. लाल रंगाचे कपडे असेल तर आवर्जून तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करा. यानंतर ना आवर्जून सूर्याला अर्घ द्यायचा आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि सोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडंफार दानसुद्धा तुम्हाला करायचं आहे आणि असा एक उपाय तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, त्याचं फळ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.